Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
G T V Maharashtra न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आम्ही आमची टीम
तामसा.
नागेश पाटील आष्टीकर यांच्या गावातून थेट तामसा येथे पोहोचली असता नागेश पाटील आष्टीकर यांचे गाव तामशापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असून सुद्धा मतदारांचा कोल महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कदम कोहळीकर यांच्याकडे दिसून येत आहे. त्यामुळे या हिंगोली लोकसभा मतदारसंघात बाबुराव कदम कोहळीकर यांचा निश्चितच विजय होईल असे जी टी व्ही महाराष्ट्र न्यूजच्या आढावात दिसून येत आहे.
या, अ, हिंगोली अ, लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्या नावाला चर्चा पसंत करणार?
बाबुराव कोहळीकर सध्या नवीन माणूस आहे उभा. दोनदा त्यानं उभं टाकलेले होते. त्याच्याबद्दल आमच्या एरियामध्ये नवीन माणूस एक दिसावे हे आमचं मन आहे.
तुमच्याच मतदारसंघामध्ये नागेश पाटील पण आहेत.
नागेश पाटील पण आहेत. आता काय सांगावं, नागेश पाटील किंवा बाबुराव कोहळीकर यांच्यामध्ये बरंच हे चलन.
काय व्यवसाय आहे आपला?
व्यवसाय आपण चांभार आहो. माझं नाव केदार अशोक भीमराव देशमाने, राहणार तामसा.
किती मिळते दिवसात?
आपलं डि गिरायकावर समजा राहते, पाचशे रुपये रोज, तीनशे रुपये रोज येत राहते.
पसंती फक्त बाबुरावजी कदमला. कोणाला पसंती असणार आहे तुमची?
आमची पसंती म्हणजे कसे बाबुराव कदम गरीब माणसामधला माणूस, सामान्य माणूस, लय काय श्रीमंत नाही आहे. आता पहिले ज्याच्या इथं पहिले खूप आहे. आता नंतर आम्हाला छोट्यामध्ये मोठा करणारा माणूस म्हणजे बाबुराव पाटील कोहळीकर यांना मत देऊन आम्ही प्रचंड मताने निवडून आणणार अशी आमची इच्छा आहे.
नागेश पाटील पण तुमच्याकडे पाच वर्ष आमदार राहिले, त्यांचे वडील दहा वर्ष आमदार राहिले.
हो हो होते, पण आता होते ना, ते बी होते, पण याच्यामध्ये काय आहे की पहिले ते श्रीमंत घराणं आहे, आता मोठ्याला लहानाला मोठं होते ना, काय फरक पडला? सामाजिक माणूस आहे, त्याने कामं केली, त्याला असं असला भाग नाही, पण कवळीकरला आम्ही प्राधान्य देऊ शकतो.
काय समोर त्यांना प्रश्न मागणार आहात तुम्ही की येणाऱ्या काळामध्ये की जे कोणत्या कोणत्या शेतकऱ्याचे प्रश्न ते सोडवतील असं तुम्हाला असं वाटतं?
कारण आम्हाला अशा अशी वाटते की टोटली प्रसंगी सोडू शकतात, कारण काय त्याने गोर गरिबांना प्रश्न मांडला, मांडल्याच्या बाद त्याने टोटल कार्यक्रम सोडू शकतात, आमची अशी इच्छा आहे.
कोणाला पसंती आहे तुमची?
आमची भाज शिवसेना.
कोणती शिवसेना?
शिंदेची गटाची.
शिंदे गटाची शिवसेना. म्हणजे अर्थात बाबुराव कदम यांना पसंती आहे.
संभाराव कोहळीकर. हो.
बर, काय काय कामं केली तुमच्या मतदारसंघात त्यांनी?
आमच्या मतदारसंघामध्ये त्यांना तळ्याची कामं केली, पाणीची व्यवस्था केलेली आहे. त्यांना आमच्या मतदारसंघामध्ये लाईटची व्यवस्था केली आहे. त्यांनी आमच्या इथे डीपीचं खूप नियोजन लावलं आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांनी आमच्या शेतामधील डीपीची खूप कामे केली आहे.
चर्चा त्याची जास्त आहे, मतदान सुद्धा त्यांनाच करणार आहात. कसं बघाल विरोधकाकडे? विरोधकाला काय इशारा दिला?
आम्ही आम्ही एवढीच मागणी मागली होती की बुवा आमच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये कोणी गैरव्यवस्था केली नाही म्हणून बाबुरावजी कदमनं खूप व्यवस्था केली.
कोणाला कोणाला पसंती राहील आणि कशा प्रकारे पसंती राहील? कोण तुमचे सर्वसाधारण कामं करणार?
आमची शिं- शिं- शिंदे गटातील बाबुराव कदम यांना आहे.
बरं, पीक पीक विम्याचा सुद्धा प्रश्न चांगला चांगला या- या ठिकाणी आपल्याला अं, बघायला मिळत आहे. अं, पीक विम्याचा पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यावर पडले किंवा आले, दुष्काळी मिळाली, बरं, कामं सुद्धा व्यवस्थित झालीत, म्हणजे अर्थात शिंदे गटाला चा- आपला आपली पसंती जास्त.
आले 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 सगळे मिळाले, सगळे सगळे व्यवस्थित झाले. जास्त हो.
बरं, नागेश पाटील आष्टीकर हे सुद्धा तुमच्या मतदारसंघातले आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, ते पण चांगले आहेत, पण आमची पसंती बाबुराव कदमलाच आहे.
तर येणारा का येणाऱ्या काळामध्ये हिंगोली लोकसभेचा खासदार बाबुरावजी कदमच व्हावे असं वाटतं तुम्हाला, नागेश पाटील नाही?
होणार हो, वाटते वाटते नाही.
खरं तर तुमच्याच मतदारसंघामध्ये आज सकाळपासून आम्ही फिरत आहोत. अं, दोन्ही दोन्ही उमेदवाराला चांगली पसंती या ठिकाणी मिळत आहे. तुमची पसंती कोणाला राहील?
कोहळीकर साहेब, बावळकर.
कोहळीकर, बाबुरावजी कोहळीकर. बरं, अं, आष्टीकर सुद्धा तुमच्याच अगदी हाकेच्या अंतरावर आहेत वायपण्यापासून.
त्यांना बी मतदान केलं एकदा आम्ही.
बरं,
त्यांनी आता आमची सोयरी ह्या जवळची यांना करायचं कोहळीकर साहेब.
विकास त्यांच्या हातातून काही झालेला नाही वाटते का नागेश पाटलाकडून?
झा झाला नाही झा बाबुराव कोहळीकर साहेबांनी बरंच केलेलं आहे.
बरं, ते सुद्धा विद्यमान आमदार होते तुमच्याकडे, माजी आमदार राहिलेले आहेत.
काय.
बरं.